सदर घटनेतील पीडित हे सावलखेडा जिल्हा हदरा राज्य मध्य प्रदेश येथील असून ते सालीढाणा येथे मयताच्या कार्यक्रमाकरिता आले होते. कार्यक्रम आटोपून ते आपल्या गावी सावलखेडा जिल्हा हदरा येथे जात असताना पोलीस स्टेशन खालवा अंतर्गत रोशनी चौकीच्या एरियात टेंबलिया फाटा येथे सदर ट्रॅक्टर पलटी होऊन बरेच इसम जखमी झाले. तसेच तीन इसम मरण पावले. त्यांना तेथील खालवा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी पुढील उपचाराकरिता रोशनी पोलीस स्टेशन खालवा येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तसेच जे गंभीर जखमी होते त्यांना पुढील उपचारे उपचाराकरिता जिल्हा खंडवा येथे रेफर करण्यात आले आहे. तसेच यामधील तीन मयत इसम यांचे पी एम खलवा येथे करीत आहे. जनसमर्थन न्यूज खंडवा.